नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे लग्नात वाज ढोल. गाण्याचं नाव आहे लग्नात वाज ढोल. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Darshana Zirva. सिंगर आहे मिस्टर परेड आणि अस्मिता वंजारा. प्रोड्युसर आहे Sandip Davare. डायरेक्टर आहे Sandip Davare. स्टुडिओ आहे G B musical studio. Music आहे स्वप्नील डोल्हारे. मिक्सिंग आहे Sandip Davare. वोकल आहे कौशिक वाडे. लिरिक्स आहे बी डी मोहनकर. डान्सर आहे बलिराम, जितेन, अनिल आणि अमोल. व्हिडिओग्राफी आहे पिक शूटर. सपोर्ट टीम आहे Sandeep Dumada, Rakesh Valvi, Tarpa king musical D J, Sahil musical D J आणि Riyans light show. Special thanks Rakesh Valvi, Sandeep Dumada, Shailesh Dhangda आणि तारपा किंग म्युझिकल पार्टी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आदिवासी म्युझिक टाऊन या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.